मी राजीव मंत्री. कोटी भास्करांच्या कन्स्ट्रक्शन क्वालिटी, गुणवत्ता याच्याबद्दल सगळं ऐकून होतो, प्रत्यक्ष अनुभव नव्हता. झालं असं की दोन हजार अठराच्या दिवाळीत पाडवा होता. आम्ही गौरीतनयपासून जाताना ते होर्डिंग बघितलं, तर होर्डिंगवरचा फोन नंबर घेऊन कॉन्टॅक्ट केला. ऑफिसवर आल्यावर मला ज्या गोष्टीने आकर्षित करून घेतलं ते म्हणजे तिथल्या लोकांचा साधेपणा, आपुलकी, जिव्हाळा. आणि जेव्हा मी स्वतः दिलीप कोटी भास्करांना भेटलो त्यावेळेस असं लक्षात आलं की या सगळ्याचं मूळ कुठून आहे आणि त्यामुळे अगदी खात्री पटली की आपण योग्य जागी घेतोय. निश्चिंत मनाने मी घर बुक केलं. अशा रीतीने मी कोटी भास्कर फॅमिलीचा मेंबर बनलो. घर ही खूप मोठी इन्व्हेस्टमेंट आहे, त्यामुळे माणसाला खात्री असल्याशिवाय त्याच्यात तो पडत नाही. गौरीतनयमधला माझा जो अनुभव होता ना तो खूपच छान होता. मला म्हणजे पाहिजे त्या गोष्टी पाहिजे त्या पद्धतीने करून मिळाल्या. काही चेंजेस हवे होते ते सुद्धा करून मिळाले. तर बिल्डिंगमधल्या जवळजवळ सगळ्यांचं मत असंच होतं की अतिशय कोऑपरेटिव्ह, चांगली माणसं आहेत, आपली माणसं आहेत आणि त्यामुळे एक ते परिवाराचा भाग झाल्यासारखंच झालं होतं. त्यामुळे ते दुसरं घर घेताना निर्णयात जवळजवळ झाल्यातच जमा होता. अशा पद्धतीने ते झालं. गौरीतनय आता ही दोन हजार अठराला कन्स्ट्रक्शन सुरू झालेली बिल्डिंग आहे. Sarita त मी दोन हजार तेवीसला बुक केले. पाच वर्षाचा अंतर गेलेलं आहे. पाच वर्षात टेक्नॉलॉजिकल अपग्रेड्स आहेत, कन्स्ट्रक्शनमधले काही नॉर्म्स बदललेले आहेत, लोकांचे ॲस्पिरेशन्स बदललेले आहेत. आणि ही जी आहे ही बिल्डिंग हाय राईज बिल्डिंग आहे, सेमी लक्झरियस आहे, त्यामुळे थोडंसं वेगळं आहे, स्पेशस लेआउट आहे. पण ह्या सगळ्या गोष्टींबरोबर जे महत्त्वाचं जाणवतं ते म्हणजे टेक्नॉलॉजी जी ॲब्सॉर्ब केलेली आहे, म्हणजे लिफ्ट जे आहे त्या हाय स्पीड झालेले आहेत किंवा पार्किंग जे आहे ते स्मूथ आणि त्याचाही स्पीड वाढलेला आहे, लॉबी प्रशस्त केलेली आहे. तर ह्या सगळ्या गोष्टींमुळे एक वेगळा फील येतो. आणि अर्थात आठवा मजला, दहावा मजला याच्यावरून जे बाहेरचा व्ह्यू दिसतो, कोथरूड एवढं हिरवंगार आहे इथं आल्यावर कळतं. पण काय होतं की प्रत्येक ठिकाणी काही ना काहीतरी खटकतं. आणि थोडं सांगायचं झालं तर मला टाय आणि कोट घातलेले एम बी ए लोक समोर आले की थोडंसं दुरावा निर्माण होतो. <laughs> तर तसं कोटी भास्करांच्या इथं ते एक आपलेपणा, फ्रेंडलीनेस छान वाटतं आणि ते जास्त योग्य वाटतं. आपल्या मनातलं घर प्रत्यक्षात उतरवणारी आपली माणसं.
जेव्हा इथं अ, माझ्या वास्तुशांतीला लोकं आली होती ना, जवळजवळ प्रत्येकाचं मत असं पडलं की आता जर पुढचं घर घ्यायचं झालं तर आपल्याला कोटी भास्करांकडेच घ्यायला लागेल. मी तर अगदी शंभर टक्के कन्व्हिन्स्ड आहे, आता दुसरं घर तर त्यामुळेच घेतलं. मी जवळजवळ माझ्या मित्रांना जेव्हा दाखवतो तेव्हा त्यांचंही मत तेच बनतं. आणि अ, आजकालच्या काळात विटा आणि अ, वाळूचं काम करणारी लोकं फार कमी आहेत, नसावीतच बहुतेक. तर तोही एक यांचा एक वेगळेपण आहे. तर त्यामुळे निश्चितच मी कोटी भास्करांना रिकमेंड पण करतो आणि लोकांना पटतं पण ते.